देवानां वसिवन्मितमग्नो सस्मितमं पप्रितमं जुष्टतमं देवहूतमं
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. तर आपला व्हिडिओ जरा उशिरा पोस्ट होत आहे, कारण थोडीशी तब्येत बरोबर नसल्यामुळे व्हिडिओ रेग्युलर येत नाही आहे आपले. सो तुम्हाला मी आज शनी महाराजांचं दर्शन करवते. आणि मी त्या साईडला गेले होते, तर म्हणजे मी वर्षातनं दोनदा तरी जाते मी शनी महाराजांना दर्शनासाठी. तर तिथं गेल्यावरती आपले इडापिडा असेल ती सगळी टळून जाते. तिथं तेल व्हायचे मोहरीचं. तुम्हाला खोटं वाटत असेल पण त्या गावामध्ये प्रत्येक घराला दरवाजा, म्हणजे कोणत्या शॉप असो किंवा घर असो, दरवाजा नसतो तिथे. कारण जेव्हा तिथं चोरी वगैरे होती तर जो चोरी करणारा माणूस आहे त्याचे अक्षरशः डोळे जातात. इतकं जागृत देवस्थान आहे हे शनी महाराज. आणि त्याच्यामुळे तुम्ही तिथे पहा, त्या गावात जर तुम्ही गेले तर कोणत्याच घराला दरवाजा तुम्हाला दरवाजाला म्हणजे घराला दरवाजा दिसणारच नाही आहे तुम्हाला. बिना दरवाजाचेच सगळी घरं आहेत तिथे. आणि तिथे खूप छान अशा पद्धतीने माझं शनी महाराजांचं दर्शन झालं. आणि आपले जे त्रास आहेत शनीचे किंवा साडेसाती आणि महादशा वगैरे असे काही त्रास असतील आपल्या पत्रिकेत किंवा आपल्या मागे इडापिडा असेल, ती सगळी टळून जाते इथं आल्यावरती. शनी महाराजांचे जो मंत्र आहे ओम शम शनैश्चराय नमः, तो रेग्युलर म्हणायचा आहे, त्यांनी सुद्धा त्रास कमी होतो. आणि इथं आपल्याला वर्षातनं एकदा किंवा दोनदा तरी यायचं आहे दर्शनासाठी. आणि मला जमलं नाही तर मी वर्षातनं दोनदा तरी येत असते इथं. आणि माझा योगायोग हा घडतोच, कारण तुम्ही माझे सगळे व्हिडिओ पाहिले असतील तर ते सगळे देवाधर्माचेच आहेत. कारण मला म्हणजे जिथं मनात इच्छा होते मला असं ह्या या देवाला जायचे, तर ते काय माहिती कसं काय, पण योगायोग तयार होतो आणि मी त्या दर्शनासाठी त्या देवाला जातच असते. आणि मी तिथे गेल्यावर ते व्हिडिओ शेअर करत असते आणि तुम्हाला पाठवत असते. तर म्हणजे मी कोणत्याही देवाला गेले ना तर तिथं मला योगायोगाने त्या देवाची आरती मिळते. आणि आत्ता पण असंच झालं की शनी महाराजांच्या दर्शनासाठी गेले आणि तिथेही मला शनी महाराजांची आरती मिळाली, त्यामुळे मला खरंच खूप आनंद झाला.
जय देव शनिदेवा पद्मकरते देवा आरती ओवाळीतो भावभावी करुणी सेवा जय देव शनिदेवा. शंकराच्या वरदाने गर्व रावणाने केला साडेसाती त्यासी समरणासी नेला जय देव शनिदेवा. पद्माकरती देवा आरती ओवाळीतो मनोभावे करुणी जय देव शनी देवा. प्रत्यक्ष गुरुनाथा चमत्कार दाविलेला, निर्गुणी सुरापासी पुन्हा सन्मान केला. जय देव शनी देवा. पद्मकर देवा.
आणि जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Thank you, धन्यवाद.